अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. विलेपार्ले पूर्व मुंबई येथे बत्तीस वर्षापूर्वीपासून असलेलं जैन मंदिर तडकाफडकी मुंबई महापालिका प्रशासनानं बुलडोझर लावून जमीनदोस्त केलं. या हिंसक व अन्यायी कारवाईनं देशातील व महाराष्ट्रातील अहिंसक जैन समाजाच्या भावना दुखावल्या गेल्यानं संपूर्ण राज्यात जैन समाजामध्ये असंतोष धुमसतोय. मंदिर पाडता सांगलीतील जैन समाजाचा असंतोष उफाळून आला. आज दक्षिण भारत जैन सभेनं आयोजित केलेल्या सकल जैन समाजाच्या बैठकीत मुंबई महापालिका प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. या प्रकरणी महाराष्ट्र शासनानं मंदिर उद्ध्वस्त केलेल्या महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांचं तातडीने निलंबन करावं, त्याच ठिकाणी जैन मंदिर पुनर्निर्माण करावं असा एकमतानं ठराव पारित करण्यात आला. मंदिर पाडण्याच्या घटनेच्या निषेधार्थ गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सांगली कलेक्टर ऑफिसवर भव्य असा जैन समाजाचा आक्रोश मोर्चा काढण्याचं ठरलं. सकाळी नऊ वाजता विश्रामबाग येथील कलेक्टर क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यापासून प्रारंभ होईल व कलेक्टर ऑफिस समोर मोर्चाचं सभेत रूपांतर होऊन मान माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदन देण्याचं ठरलं. या बैठकीत सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, चेअरमन रावसाहेब पाटील, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, खजिनदार संजय शेटे, महामंत्री प्राध्यापक N D Birnale, doctor C N Chougule, Shashikant Rajoba, D A Patil, doctor Jaipal Chougule, Swaroop Patil Yadravkar, वकील शीतल मदवाना व रोहन मेहता इत्यादी मंदिर पडल्याच्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आणि चोवीस तारखेच्या आक्रोश मोर्चात लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करत यापुढे असा अन्याय जैन समाजावर होऊ नये म्हणून कायदेशीर व रस्त्यावरची लढाई जोरदारपणे लढू असं सांगितलं. या बैठकीत राहुल चौगुले, सुरेश पाटील, महावीर खोत, जतीन शहा, पोपटलाल डोरले, जनगोंडा थोटे, बाबासाहेब पाटील, दीपक पाटील, अनिता पाटील, सुरेखा पाटील, चांदणी आरवाडे, पत्रकार पल्लवी पाटील, अजित सकळे, श्रीपाल चौगुले, अजित बिरनाळे, सुहास पाटील व सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील दिगंबर, श्वेतांबर व अन्य समाजातील घटकांचे समाजाचे कार्यकर्ते व श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.